ओ भैरवनाथ.
हात जोडा, हात जोडा. अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा, एकमेकाच्या नका हो. थोडे पुढे या. हा, हात जोडा आता सगळ्यांनी.
ओ भैरवनाथ, सीतनाथ आहे काशीचा, भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा, सीतनाथ आहे काशीचा, भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा.
भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा.
ए आले आले भैरवनाथ,
आले आले देवा भैरवनाथ,
आले आले भैरवनाथ,
आले आले भैरवनाथ.
सोड मारू येऊन हातात,
सोड मारू येऊन हातात,
सोड मारू येऊन हातात.
सोड मारू येऊन हातात.
भैरवनाथ, सीतनाथ, ओ भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा,
डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा. भैरवनाथ आहे काशीचा, डवर वाजविला नाथाचा.
जय देव जय देव भैरवा शिव अवतार, शिव अवतार. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू माझ्या काळ भैरवा.
जय देव जय देव जय देवा अवतारा, शिवा अवतारा, हे आरती ओवाळू, आरती ओवाळू माझ्या काळ भैरवा. जय देवा, जय देवा भैरवा, शिवा अवतारा, शिवा अवतारा, आरती ओवाळू, आरती ओवाळू माझ्या काळ भैरवा. जय देवा, जय देवा भैरवा, शिवा अवतारा, शिवा अवतारा, हे आरती ओवाळू, आरती ओवाळू माझ्या
खाली घे, घे खाली, घे इकडं, घे इकडं, फिरव असं. तेव्हा गर्जना करायची नावाची आपल्या. कोण आलंय आपलं नाव सांगायचं आहे. जरी आमंत्रित केलं असलं तरी आम्हाला तुझ्या तोंडातून तुझं नाव सांगायचं आहे, तू कोण आहे. बोला देवा, बोल देवा, कोण आलंय?
भैरवनाथ.
भैरवनाथ महाराज की बोल भैरवनाथ महाराज की कुठून आलाय भैरवनाथ?
जय. जय.
काशीवरून.
काशीवरनं आलाय. या मोरे कुटुंबाच्या जागर गोंधळाला देवा तू इथंशी आलाय. काशीवरनं तुम्ही इथे येणे केले. भैरवनाथ किती आहेत? अष्टभैरव आहेत.
अष्टभैरवनाथ.
अष्टभैरवनाथ, त्यापैकी एक काशीचा भैरवनाथ. देवा, या भरलेल्या घटावर देवा कुठं बसलाय तू? आधी आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं देवा. तू काशीचा भैरवनाथ आहे, तुझ्या जोडीला जी तुझी घरवाली बसली तिचं नाव काय आहे?
जोगेश्वरी कांता.
जोगेश्वरी कांता. देवा, ज्यावेळेस तू पाताळामध्ये गेला, गेलता ना देव पाताळात? पाताळामध्ये देवा तू गेला, पाताळामधून रिटर्न झाला, वापस आला, तुळजापूरच्या भवानी मातेला देवा भेटला तू. चालू आहे ना? तुळजापूरच्या भवानी मातेला भेटला, त्यावेळेस तू पाताळामध्ये गेला देवा. त्या पाताळामधून झोळीमध्ये काय काय घेऊन आला देवा तू?
भस्म.
दुसरं?
इंगल.
दुसरं?
विंचू.
विंचू, इंगल आणि भस्मदेव घेऊन आला देवा. आणि ते दर्शन पहिलं कोणाला देते? लेडीजला देते विंचू इंगल देवा. या भरलेल्या घटावर कुठं आहे ते आम्हाला दाखवून द्यायचं देवा. चला पुढे देवा, कुठं आहे घटावर दाखवा मला.
उचलून द्यायचं. साफ कर व्यवस्थित. बोल भैरवनाथ महाराज की, भैरवनाथ महाराज की. वाजव.
जय देवा जय देवा भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा. अरे आरती ओवाळू, आरती ओवाळू ना माझ्या काळ भैरवा.
सारखा, सारखा.
कसं काय देव, मला बघू दे जरा. वाजव.
सोनारी गावात, सोनारी गावात गयान दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा, शिवा अवतारा. हे आरती वाळू, आरती वाळू, ढवळ्या घोड्यावरी देव माझा निघाला.
मॅपला काढ, मॅपला.
माझा निघाला.
मॅपला काढ, मॅपला.
सोनारी गावात गयान दैत्य मारिला. जय देव जय देव भैरवा शिवा अवतारा.
देवा, त्या मोरे कुटुंबाने देवा तुझ्या नावाचा जागर गोंधळ सोहळा देवा मांडला. तुझ्या पत पोचला का देवा? पोचला का? हो का नाही? जाम फुगतो देव.
कंठ आहे ना देवा, कंठ.
परिपूर्ण बोलायचं आहे.
हा, पोचला तुझ्या पत. आनंदाचा आहे. केलेलं कार्य सिद्धीस आहे देवा. केलेलं कार्य सिद्धीस आहे ना? हा, बघ देवा, चेतन भाऊ, तुम्ही तुळजापूरला गेलं, तुळजापूरला गेल्याच्या नंतर तुळजापूर भवानीच्या पुढे एक मंदिर आहे. आहे? कोण आहे तिथे? हा, दुसरा समोरासमोर तुळजापूर भवानीचं मंदिराच्या समोर समोर एक मंदिर आहे. तुळजापूर भवानीने ते मंदिर बघलं तधीच उचकतंय.
बंद होतं.
आलं लक्षात? बंद होतं?
मंदिराचं काम चालू होतं.
बंद होतं. हा हा, समोर, बरोबर ना? तिथे भवानी शंकर आहे, बरोबर आहे ना? भवानी शंकर आहे. मी मगाशी म्हटलं का देव पाताळात गेला. पाताळातून रिटर्न येताना देव तुळजापूर भवानीने त्यांनी सांगितलं, येताना मला भेट. आलं लक्षात? आणि देव तिथेशी गेला पहिले तुळजापुरामध्ये आणि त्या देवीचा सल्ला घेतला कुठल्याही प्रकारचा आणि मग देवाने पुढे कार्य चालू केलं. आलं लक्षात? चला, सुवासनी या पाच जणी.